भावांनो, इथे तुम्ही मोठ्या संख्येमध्ये आहे. चिरीमिरी देऊन गुलाबराव पाटील तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न करेल. माझा प्रश्न आहे, खाजा नायकाचं स्मारक अजूनपर्यंत का झालं नाही? ते कोणी खाल्लं हे जरा विचारा. आणि खाजा नायकाच्या गावाचं नाव हे खाजा नाईक न टाकता दुसरं का टाकलंय ठरवा. महायु-, महाविकास आघाडीचं सरकार जर आलं तर आदिवासींच्या बजेटवरती कोणी हात लावू शकणार नाही. आणि म्हणून आदिवासींना वनवासी म्हणणाऱ्यांना मत देऊ नका. शरद पवार साहेबांच्या, गुलाबराव देवकर आप्पाच्या तुतारीवाल्या माणसालाच मत द्या, एवढंच सांगते. आणि शेवटचं सांगते भावांनो, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची अवलाद आहात. साळी, माळी, कोळी, मुसलमान, मराठा सर्व छत्रपती शिवाजी महाराजांची आपण अवलाद आहोत. या शिंदेनं, मिंदेनं, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसनं आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नऊ महिन्यामध्ये धारातीर्थी केला आणि महाराष्ट्राची अस्मिता धुळ्याला मिळवली. मी छत्रपती शिवाजी महाराजांचा जर मावळा असेल तर मी कदापि धनुष्यबाण या चिन्हावरती मतदान करणार नाही. मी देवकर आप्पाला निवडून आणेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा केलेला अपमानाचा बदला घेईन. आपण सर्वजण हे करा. शेवटी एवढंच सांगते, बहुत हो गई महंगाई की मार, बहुत हो गई महंगाई की बात, अब की बार नहीं चाहिए शिंदे फडणवीस और अजित पवार की सरकार, नहीं चाहिए महायुति की सरकार. धन्यवाद.
धन्यवाद ताई साहेब.